दिनांक अठरा पाच पंचवीस रोजी A P M C police ठाण्याच्या हद्दीमध्ये अक्षर बिझनेस पार्क आहे. त्या ठिकाणी एक प्रशांत खैरनार आणि पंकेश पाटील असे दोन भागीदार आहेत. त्यांचा परदेशामध्ये भाजीपाला आणि ॲग्रिकल्चर प्रोड्युसेस पाठवण्याचा कारभार चालतो. तर ते त्यांच्या ऑफिसमधून साधारणपणे संध्याकाळच्या वेळेला ऑफिस बंद करून पावणे नऊ वाजता ते बाहेर आले अक्षर पार्कच्या. मोटरसायकलवर दोघे जण होते. त्यावेळेला एक स्विफ्ट पांढऱ्या रंगाची कार आली आणि त्याच्यामधून तीन जण उतरले आणि त्यांनी फिर्यादी खैरनार त्याचप्रमाणे पंकेश पाटील यांना मारहाण केली आणि मारहाण करून पंकेश पाटील त्याला जबरदस्ती स्विफ्ट कारमध्ये बसवलं आणि त्यांना पळवून घेऊन गेले. हे गेल्याच्या नंतर मग फिर्यादी म्हणजे प्रशांत खैरनार आहेत ते पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी ती हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्यानंतर ताबडतोब त्यांचा गुन्हा नोंद करण्यात आला. परंतु फिर्यादीला हे कोणी नेलं असावं, पळवून का नेलं असावं हे प्राथमिकदृष्ट्या काही सांगता येत नव्हतं. आम्ही संशयितांची म्हणजे त्यांना विचारपूस केली, कोणी केलं असावं. त्यानंतर त्यांची माहिती प्राप्त केली. अत्यंत गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा असल्याने व्यापाऱ्याला एका गाडीमध्ये मारहाण करून अपहरण करून घेऊन गेल्याचा गुन्हा असल्याने आम्ही त्याची माहिती ताबडतोब वरिष्ठांना दिली. त्यानंतर माननीय आयुक्त भारंबे सर, सहआयुक्त येनपुरे सर यांना ही माहिती दिली. त्यांनी सूचना दिल्या आणि आमचे D C P zone one Pankaj Dahane साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करायला सुरुवात केली. त्यांनी पोलीस स्टेशन झोन वनचे पथकं, त्याचप्रमाणे क्राईम ब्रांचचे ए सी पी लांडगे साहेब, ए सी पी आमचे वाशी डिव्हिजनचे बुधवंत साहेब यांना ताबडतोब आमच्या पोलीस स्टेशनला पाठवलं. या ठिकाणी क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन अशी मिळून दहा पथकं तयार केली गेली आणि ताबडतोब तपासाची चक्र ही वेगाने फिरू लागली. आम्ही या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेराचा अभ्यास, त्याचप्रमाणे तांत्रिक आमचे जे असतात ते तपास आणि गोपनीय पद्धतीने माहिती काढली. परंतु इतर सगळ्या तपास कौशल्याने आम्ही त्या आरोपितांना त्यांना त्यांचा माग काढला आणि त्याचप्रमाणे म्हणजे ह्याच्यामधले जे आरोपी आहेत त्या आरोपी ऋषिकेश इंगोले, मंगेश अस्तरकर, गोपाळ गोरे यांनी त्यांना गाडीमध्ये बसवून फिर्यादी फिर्यादीचे आमचे पार्टनर आहेत ते, जो अपहरण केलेला जो माणूस आहे पंकेश पाटील, यांना ते या आपल्या तळेगावच्या मार्गाने त्याला वाशिममध्ये त्यांनी घेऊन गेले होते. आणि जाताना त्यांनी नंबर प्लेट्स बदलणे, कुठलाही जास्तीत जास्त गुंगारा देणे असे प्रयत्न केले होते. परंतु आपण त्यांना ताबडतोब लवकरात लवकर शोधून काढलं, अपहरण केलेल्या माणसाची सुटका केली आणि त्याच्यानंतर त्या माणसांना म्हणजे आरोपी जे आहेत ते टोटल चार आरोपी आम्ही निष्पन्न झाले. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक सागर मनवर नावाचा जो आरोपी आहे तो सागर मनवरनी हे जे आरोपी आहेत त्यांना मदत करणे, कट रचणे, त्याचप्रमाणे त्यांना इतर माहिती देणे, याच्या अपहरण केलं त्या माणसाबाबत, असा त्याचा रोल होता. अशा पद्धतीने आतापर्यंत पोलिसांनी ताबडतोब वेगाने चक्र फिरवून चारपैकी तीन आरोपींना अटक केलेले आहे.